गेल्या दहा वर्षात केंद्र सरकारनं जम्मू काश्मीरमधला दहशतवाद, डाव्या कट्टरपंथी चळवळींचा नक्षलवाद आणि ईशान्येकडील कट्टरपंथी कारवाया अशा तिन्ही धोक्यांवर एकाच वेळी सुनियोजित काम करून यशस्वी मोहिमा राबवल्या, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलं आहे. राज्यसभेत आज त्यांनी गृहमंत्रालयाच्या कामकाजाबद्दल झालेल्या चर्चेला उत्तर दिलं. देशाची सुरक्षा, विकास आणि सार्वभौमत्वाला आव्हान देणाऱ्या या समस्यांवर पहिल्यांदाच भारताला यश मिळून देशात विकासाचा मार्ग खुला झाला, असं त्यांनी सांगितलं. जम्मू काश्मीरसाठी केंद्र सरकारनं नेहमीच शून्य सहिष्णुतेचं धोरण ठेवलं आहे. दहशतवादाविरोधात पावलं उचलताना सरकारनं अनेक कारवाया केल्या, असं सांगत शाह यांनी सर्जिकल स्ट्राईक आणि इतर कारवायांचा उल्लेख केला. सरकारनं तीनशे सत्तर कलम हटवून जम्मू काश्मीरमध्ये लोकशाहीचा पाया रचला, असंही त्यांनी म्हटलं. यामुळे इथे दहशतवाद्यांच्या घटनेत तसंच या घटनांमुळे होणाऱ्या मानवी आणि जवानांच्या जीवितहानीत घट झाल्याचं त्यांनी सांगितलं. या उपाययोजनांमुळे जम्मू काश्मीरमध्ये गुंतवणुकीचं वातावरण निर्माण झालं असून बारा हजार कोटींची गुंतवणूक झाल्याचं सांगितलं. तसंच एक लाख दहा हजार कोटींची गुंतवणुकीची प्रक्रिया सुरू असल्याचं सांगितलं. त्याचबरोबर जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा पर्यटन, उद्योग आणि सामाजिक सुरक्षा प्रस्थापित होत असल्याचा त्यांनी उल्लेख केला. एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत भारतातून नक्षलवादाचं समूळ उच्चाटन करणं सरकारचं लक्ष्य आहे, असा पुनरुच्चार त्यांनी केला. देशभरातल्या नक्षलग्रस्त क्षेत्रात तीनशे पाच सुरक्षा केंद्र उभारले आहेत. नक्षलवादाला खतपाणी घालणाऱ्यांचं आणि नक्षलवाद्यांचं आर्थिक कंबरडं मोडलं आहे. या क्षेत्रांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अर्थसंकल्पातही तीनशे टक्के वाढ केल्याचं त्यांनी सांगितलं. या लढाईत सुरक्षा दलालाही तंत्रज्ञानाची जोड देत त्यांचं सशक्तीकरण केल्याचं त्यांनी सांगितलं. ईशान्येकडील राज्यांना समस्या सोडवण्यासाठी गेल्या दहा वर्षात सरकारनं अनेक पावलं उचलली असून इथं शांतता प्रस्थापित करण्यासाठी बारा शांतता करार केले असून दहा हजार नऊशे कट्टरपंथी विकासाच्या मुख्य प्रवाहात आल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. पी एफ आय सारख्या संघटनेवर आम्ही बंदी घातल्याचंही ते म्हणाले. नशामुक्त भारत अभियानाअंतर्गत आतापर्यंत देशभरातून सुमारे दीड लाख कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केले आहेत. यात महाराष्ट्र आणि गुजरातमधून सर्वाधिक अंमली पदार्थ जप्त केल्याचा उल्लेख त्यांनी यावेळी केला.
और साहब, क्वालिटी ऑफ ड्रग, चार चौदह में चालीस हजार करोड़ का ड्रग पकड़ा गया और अब एक लाख पचास हजार करोड़ रुपए का ड्रग, क्योंकि ये जो एनकोड की सिस्टम बनी है, हमने इन्वेस्टिगेशन की पद्धति में बदलाव किया है। मान्यवर, इसका परिणाम।
अंमली पदार्थांची तस्करी रोखण्यासाठी सर्व नागरी सीमा सील केल्या आहेत. त्यासाठी नौदल, तटरक्षक दल आणि राज्यातले पोलीस एकत्रित काम करत आहेत. सर्व राज्यांमध्ये माहितीची देवघेव केली जात आहे, असंही त्यांनी सांगितलं.